नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
डिसेंबरला रात्री 12 पर्यंतच लाऊडस्पीकर वाजणार. 31st आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी बुधवारी 31 रोजी रात्री 12 वाजेपर्यंतच लाऊडस्पीकर वाजणार आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी 31 डिसेंबर रोजी ध्वनिवर्धक आणि ध्वनिक्षेपक वापरण्यासाठी रात्री 12 वाजेपर्यंत सवलत देण्याचा आदेश काढलाय. ध्वनी प्रदूषण नियमन व नियंत्रण नियम 2000 अंतर्गत वर्षातील एकूण 15 दिवसांसाठी विहित मर्यादित रात्री 12 पर्यंत सवलत देण्याचा अधिकार जिल्हा प्रशासनाला आहे. यापूर्वी जिल्ह्यात 14 दिवसांची सवलत देण्यात आली होती. आता 31 डिसेंबर शेवटचा 15वा दिवस सवलती अंतर्गत घोषित करण्यात आला. या सवलतीबाबत प्रशासनानं काही अटींचं पालन करणं बंधनकारक केलं. या आदेशानुसार ध्वनिक्षेपकांचा वापर केवळ विहित आवाजाची मर्यादा राखूनच करता येईल. ही सवलत रुग्णालय, शैक्षणिक संस्था किंवा शांतता क्षेत्र म्हणून घोषित केलेल्या परिसरासाठी लागू असणार नाही. तसेच कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी ध्वनिक्षेपक लावण्यासाठी संबंधित पोलीस विभागाची पूर्व परवानगी घेणं नागरिकांना बंधनकारक राहील. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले.